Hi, Atomic Habits by James Clear, rule number three, make it easy. आपल्या सवयी सोप्या करूया. प्रोफेसर जेरी फ्लोरिडा युनिव्हर्सिटीमध्ये फोटोग्राफी शिकवायचे. त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांचे दोन ग्रुप्स केले. एका ग्रुपला नाव दिलं क्वांटिटी ग्रुप आणि दुसऱ्या ग्रुपला नाव दिलं क्वालिटी ग्रुप. एक्सपेरिमेंट असं होतं की एका ग्रुपला सांगितलं की तुम्ही पुढच्या पंधरा दिवसात मॅक्सिमम नंबर ऑफ फोटोग्राफ्स काढायचे, जो सगळ्यात जास्त फोटो काढेल त्याला ए रेटिंग मिळेल. आणि क्वालिटी ग्रुपला सांगितलं होतं की पंधरा दिवसात तुम्ही फक्त एकच फोटो काढायचा, पण तो परफेक्ट असला पाहिजे. क्वांटिटी ग्रुप फोटो काढायच्या मागे लागला, क्वालिटी ग्रुप मात्र स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग, फोटोग्राफीबद्दल शिकणं या सगळ्या थिअरीच्या मागे लागले, कारण त्यांना फक्त एकच फोटो काढायची परवानगी होती. पंधरा दिवसानंतर असं दिसलं की जी क्वांटिटी ग्रुपची मुलं होती त्यांनी भरपूर फोटो काढले. प्रत्येक फोटोमधनं ते नवीन गोष्टी शिकत गेले, आपल्या चुकांमधनं शिकत गेले आणि सगळे छान फोटो त्या ग्रुपचे आले. व्हेरॅज क्वालिटी ग्रुपनी एकच फोटो काढला, तोही साधारणच होता. यातनं निष्कर्ष असा दिसतो की आपल्या प्लॅनिंगमध्ये, आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये आपण एका लिमिटच्या पुढे वेळ न घालवता सुरुवात केली पाहिजे. नाहीतर कधीकधी त्या प्लॅनिंगचा विचार आपल्याला असा भास करून देतो की आपल्याला खूप गोष्टी कळल्या आहेत आणि Actually आता आपण प्रगती करायला लागलो आहे. जोपर्यंत तुम्ही सुरुवात करत नाही ना तोपर्यंत काहीही होणार नाही आहे. डाएटवरची तुम्ही चार पुस्तकं वाचलीत, तुम्हाला डाएटबद्दल माहिती मिळाली, तुम्ही ट्रेनरला भेटलात डायटिंगच्या किंवा जिमच्या, त्याबद्दल चर्चा केली, तुम्हाला अजून माहिती मिळाली. यांनी तुमच्या तब्येतीत फरक पडणार आहे का? नाही. जोपर्यंत तुम्ही डाएट सुरू करत नाही, जोपर्यंत तुम्ही व्यायाम सुरू करत नाही, तोपर्यंत त्याचा तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही आहे. सुप्रसिद्ध फ्रेंच ऑथर वॉल्तेअर म्हणतात, perfection is an enemy of good. So फार परफेक्शनच्या मागे न लागता आपण सुरुवात करायची आणि आपण हळूहळू परफेक्शनपर्यंत पोचतो. कुठल्याही नवीन गोष्टीची संपूर्ण तयारी झाली सुरुवात करायच्या आधी असं कधीही होऊ शकत नाही. ती तयारी सुरुवात केल्यावरच पूर्णत्वाकडे जाते. कुठल्याही नवीन गोष्टीसाठी फक्त दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक सुरुवात करणं आणि ती रिपीटेडली पुन्हा पुन्हा करणं. That's it. कसं होतं, जेव्हा तुम्ही एखादी नवीन गोष्ट करता ना तेव्हा तुमच्या मेंदूतले दोन न्यूरॉन्स एकमेकांशी प्रथम बोलतात, प्रथम भेटतात.
प्रथमच ते एकमेकांना सिग्नल पाठवतात आणि जेव्हा तुम्ही ती पुन्हा पुन्हा करता तेव्हा त्यांच्यात मैत्री व्हायला लागते. त्या दोघांमध्ये एक रस्ता तयार होतो, एक पॅटर्न तयार होतो आणि मग ती गोष्ट आपोआप व्हायला लागते. आडवाटेनी सारखी आपण ये जा केली की त्याची एक पाऊलवाट, त्याची एक पायवाट बनते आणि मग तुमचा नॉन कॉन्शियस माइंड आपोआप त्या रस्त्यावरनं चालायला लागतो. जसं गाडीचा गिअर बदलताना आधी क्लच दाबायचा हे लक्षात नाही ठेवावं लागत, आपोआप ते होतं. अहो एवढंच काय, पुष्कळ वर्ष गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरच्या डोक्याचा आणि पुष्कळ वर्ष म्युझिक इंडस्ट्रीत काम करणाऱ्या एका म्युझिशियनचा डोक्याचा जर का तुम्ही अभ्यास केलात, त्या दोघांच्याही मेंदूचे वेगवेगळे भाग विकसित झालेले दिसतात. हे केवळ त्या त्या सवयी त्यांनी लावून घेतल्यामुळे हे शक्य होतं. एखादी सवय लागण्यासाठी लागणारा वेळ हा दिवसावर अवलंबून नाही आहे, तर ती कृती दिवसातनं आपल्या हातून किती वेळा होतीये त्याच्यावर अवलंबून आहे. जर का तुम्ही जास्त वेळा ती केलीत तर ती सवय लवकर जडेल, जास्त पायपीट केलीत नवीन वाटेवरनं तर ती पायवाट लवकर बनेल, साहजिक आहे. सो जेम्सचा ट्वेंटी वन डे रूल तुम्ही ऐकला असेल, त्यावर फारसा विश्वास नाही आहे. दुसरं असं आहे की माणूस हा जात्याच आळशी आहे. त्याला त्याची एनर्जी, त्याची ऊर्जा कमीत कमी खर्च करून जास्तीत जास्त गोष्टी त्याला साध्य करायच्या आहेत. म्हणजे आपण हे जेनेटिकलीच आपण असे बनलेलो आहोत. अहो म्हणूनच आपल्याला टी व्ही बघायचा असेल तर लोळत बसून टी व्ही बघणं, मोबाईलवरती स्क्रोल करत राहणं ह्या शून्य कष्ट असलेल्या सवयी पटकन लागतात. Actually हे जे थोडेफार कष्ट आपल्याला घ्यावे लागतात ना, त्यांना आपण अडथळे समजतो. तुम्हाला फिट होण्यासाठी डायटिंग करावं लागतं, सो डायटिंग करणं हा अडथळा आहे. विचारांमध्ये क्लॅरिटी हवी असेल तर तुम्ही जर्नलिंग करा. जर्नलिंग करण्याचे कष्ट हा अडथळा आहे. सवय ही Actually माध्यम आहे आपल्याला जे मिळवायचं आहे त्यासाठी. पण म्हणून असा अर्थ नाही आहे की फक्त सोप्याच गोष्टींची आपल्याला सवय लागू शकते. Actually आपण प्रत्येकजण आतून खूप स्ट्रॉंग असतो, आपण आपल्याला कधी टेस्ट नाही करत. तुम्ही ठरवलं तर अशक्य गोष्टी तुम्ही शक्य करू शकता, एवढं मात्र नक्की. आता हे अडथळे दूर कसे करायचे, तर तुम्ही जर का जिमला जायचं ठरवलं तर तुमच्या ऑफिसच्या रोजच्या रस्त्यावरचं जिम घ्या, जेणेकरून तुम्हाला आडवाट करायला नाही लागणार. इथे पुन्हा एकदा जेम्स आपल्या आधीच्या एपिसोडमध्ये हॉस्पिटलच्या कॅफेटेरियासारखं आपल्या आजूबाजूच्या वातावरणात फरक करणं, गोष्टींच्या अरेंजमेंटमध्ये फरक करणं, ज्यांनी आपले कष्ट कमी होतील आणि ती सवय लागायला त्याची मदत होईल, ती सवय सोपी होईल. ह्याच्यात ॲडिशन बाय सबट्रॅक्शन अशी एक पद्धत जेम्स सांगतात. ॲडिशन एका अशा गोष्टीची करायची की ज्या योगे लागणारे कष्ट सबट्रॅक्ट होतील, वजा करता येतील.
अहो, या एका तत्वामुळे सत्तरच्या दशकांपासून जपानी कंपन्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये अतिशय प्रॉडक्टिव्ह झाल्या, अतिशय प्रॉफिटेबल झाल्या. असेंब्ली लाईनवरती वाया जाणारे कष्ट त्यांनी काढून टाकले. असेंब्ली लाईनवरती मिळणाऱ्या गोष्टी या सहज उपलब्ध होतील, जवळच असतील हे त्यांनी पाहिलं. अहो, एवढंच काय, मोठ्या मोठ्या कंपन्याही हे सूत्रच वागवतात. एम पी थ्री प्लेअर तुम्हाला आठवत असतील, ते का पॉप्युलर झाले? कारण बाजारात जाऊन सी डी आणण्याचे कष्ट वजा झाले म्हणून. त्या पुढे जाऊन गुगल होम, ॲमेझॉन एको हे का आणखी पॉप्युलर झाले? कारण त्या आयपॉडवरचं एक बटन दाबायचेही कष्ट आपल्याला नको होते, तेही वजा झाले, त्यामुळे आयपॉड आणखी प्रचलित झाले. सो हे चालूच राहणार आहे. जेवढे कष्ट कमी होतील तेवढ्या सवयी तुमच्या पटपट लागत राहणार आहेत तुम्हाला. अजून एक इंटरेस्टिंग उदाहरण जेम्स देतात की तुम्ही खोलीत शिरलात की वस्तूंची उलथापालथ करता, टी व्ही लावता, रिमोट इथे ठेवता किंवा इतर काही गोष्टीही जागेवर ठेवत नाही. खोलीतनं बाहेर पडताना जर का त्याच वस्तू तुम्ही जिकडनं घेतल्या होत्या तिकडनं किंवा व्यवस्थित ठिकाणी जर का परत ठेवल्यात, प्रत्येक खोलीतनं बाहेर पडताना जर का ही तुम्ही सवय लावलीत तर कसं होईल, पुढच्या वेळी तुम्हाला त्या वस्तूंची नव्याने शोधाशोध करावी लागणार नाही. याला जेम्स म्हणतात प्रोॲक्टिव्ह लेझिनेस. म्हणजे आपण मराठीत म्हणूया त्याला स्वयंप्रेरित आळशीपणा. म्हणजे वस्तू नव्याने पुन्हा एकदा शोधण्याचे जास्तीचे कष्ट वाचवायचे असतील तर थोडे कष्ट करून खोलीतनं बाहेर पडायच्या आधी त्या वस्तू आपण जागेवर ठेवूया. किती लॉजिकल आहे, मला माहिती आहे तुम्हाला हे पटतंय, पण तुम्ही करणार का ते ठरवा पहिलं. आता साहजिकच बोलूया की वाईट सवयी न लागण्यासाठी अडथळे कसे वाढवायचे, कष्ट कसे वाढवायचे. टी व्ही बघायची खूप जर का आवड असेल, खूप हौस असेल तर टी व्ही बंद केल्यानंतर अनप्लग करून ठेवा किंवा रिमोटच्या बॅटरीज काढून कपाटात ठेवून द्या. फोनसारखा बघायची सवय असेल तर फोन काम करताना दुसऱ्या खोलीत ठेवून द्या. फारच झालं तर कपाटात ठेवून द्या. तेही नाही जर का <laughs> जमलं तर चक्क कोणाला तरी लपवायला सांगा. तुम्हाला ऐकताना हे अति वाटेल, अतिशय एक्स्ट्रीम वाटेल, पण आज खरंच वेळ आली आहे. ही ॲडिक्शन्स विकोपाला गेली आहेत आणि ते आता कंट्रोल करण्यासाठी आपण काहीही करणं हे जायज आहे आणि ते करावं या मताचा मी आहे. सवय लागण्यासाठी ना तो एक क्षण जो निर्णयाचा असतो तो फार महत्त्वाचा असतो. म्हणजे असं की सकाळी उठून जिमला जायचं आहे ही सवय, पण उठून लगेच कपडे बदलायचे आणि तयारी करायची का तसं लोळत राहायचं हे ठरवण्याचा तो एक क्षण. ऑफिसमधनं आल्यानंतर संध्याकाळी चालायला बाहेर पडायचं ही सवय, पण ते न करता सोफ्यावर बसून रिमोटला हात जातो का तो एक क्षण. हे निर्णयाचे क्षण असतात जे पुढची काही मिनिटं किंवा काही तासांची तुमची दिशा ठरवत असतात.
जे प्रोफेशनल लोक असतात ना, ते मात्र हे वेगळ्या पद्धतीने हँडल करतात. म्हणजे अर्नॉल्ड श्वार्झनेगर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जगप्रसिद्ध बॉडी बिल्डर, ॲक्टर, पॉलिटिशियन. त्यांच्या उमेदीच्या काळात त्यांचं जिमचं जाणं हे त्यांनी इतकं पक्कं मनावर कोरलं होतं की रोज आपण जेवतो का, रोज आपण जेवावं का, हा विचार करतो का कधी आपण, तसंच ते जिमला जायचं का ह्याबद्दल विचार करत असत किंवा न जाण्याचा विचारच करत नसत. अर्थात हे प्रोफेशनल लेवलला आहे, पण असं होऊ शकतं, असं तुम्हीही करू शकता, हे फक्त मला सुचवायचं होतं. इथे जेम्स टू मिनिट रूल सांगतात. तुम्हाला मॅरेथॉन धावायचं आहे म्हणून तुम्ही ट्रेनिंग करताय. सुरुवात तुम्हाला फक्त रनिंग शूज घालण्यापासून करायची आहे. तुम्हाला पुस्तक लिहायचं आहे असं तुम्ही ठरवलं आहे, त्याच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला एक ओळ फक्त लिहिण्यापासून सुरुवात करायची आहे. ह्या छोट्या गोष्टी करताना you show up every day. Showing up हे सवय लागण्यासाठी कारणीभूत ठरतं. ती एक ओळ लिहिणं किंवा फक्त शूज घालणं हे आपलं काम नाही आहे. अल्टिमेट ध्येय आपलं फारच पुढचं आहे, पण त्यासाठी तो जो एक निर्णयाचा क्षण आहे ज्याच्यात एखाद वेळेस तुम्ही घ्याल न घ्याल अशी जी परिस्थिती आहे ती आपल्याला संपवायची आहे. सो रनिंग शूज समोरच असू देत, पेन, वही जे काय लिहायचं आहे ते हाताशी असू दे, जेणेकरून ती गोष्ट पटकन काही विचार करायच्या आत होऊन जाईल आणि तो क्षण तुमची पुढची दिशा ठरवेल, जे आपण मगाशी बोललो तसं. पुन्हा एकदा सांगतो, शोईंग अप हे फार महत्त्वाचं आहे इथे. त्याने काय होतं, ती सवय तुमच्यामध्ये, तुमच्या मनामध्ये एस्टॅब्लिश होते, प्रस्थापित होते. जर का ती एस्टॅब्लिशच झाली नाही तर ती लागण्याची शक्यता नाही आहे. मग ती तुम्ही सुधारणार आणि परफेक्ट करणार हे फार दूरचंच राहिलं. So showing up every day, मला वाटतं एखाद्या गोष्टीला रोज सामोरं जायचं हे जर का तुम्ही ठरवलं तर ती सवय तुम्हाला लागली असं समजा. जेम्सना कधीतरी अशीही भीती वाटते की टू मिनिट रूलमुळे आपण स्वतःवर जबरदस्ती करतोय असं काही लोकांना वाटू शकतं, आणि जबरदस्तीनी कुठल्याही सवयी लागणार नाहीत हे कन्फर्म आहे. मग तेव्हा ते असं सुचवतात की तुम्ही हे ठरवा की ते दोन मिनिट रूल तुम्ही नाही FOLLOW करतात, तुमचं कामच दोन मिनिटाचं आहे. दोनच मिनटं चालणं, दोनच मिनटं जिमला जाणं, दोनच ओळी लिहिणं हे अख्खं काम आहे तुमचं, असं समजून तर करायला सुरुवात करा. इनफॅक्ट त्यांच्या एका वाचकानी फक्त रोज पाचच मिनटं जिमला जायचं, व्यायाम करायचा आणि निघायचं असं ठरवलं. हा प्रयोग केला. काही दिवसानंतर त्याच्या मनाने हे घेतलं की अरे एवढं सगळं करून मी फक्त पाच मिनटं काय व्यायाम करतोय, थोडं अजून थांबतो. असं करत करत त्याचा वेळ कधी वाढला, त्याचं वजन कमी झालं आणि त्याचा गोल त्याला साध्य झाला <laughs> हे कळलंही नाही त्याला.
सी, मगाशी म्हटल्याप्रमाणे showing up will shape your identity, आणि हे तुमच्या प्रत्येक वागण्यात, प्रत्येक तुमच्या कृतीत दिसायला लागेल. फक्त ह्या सवयीपुरतं नाही राहणार ते, तुमची एक आयडेंटिटीच बदलून जाईल शोईंग अपमुळे. सो हा फार सिरियसली विचार करायला हवा तुम्ही. कधीतरी वाईट सवयी लागण्यासाठी त्या अवघड करणं हे फार जास्त महत्त्वाचं होतं चांगल्या सवयी लागण्यासाठी त्या सोपं करण्यापेक्षा. एक जस्ट जाता जाता सांगतो, तरुणांसाठी हे मुख्यतः आहे की जेव्हा कन्फ्यूज असतात की आपल्याला काय करायचं कळत नाही, तेव्हा ॲटलिस्ट आपल्याला काय करायचं नाही आहे हे तरी पक्कं ठरवा आणि लिहून काढायला सुरुवात करा, ज्याने आपोआप तुमचा स्कोप नॅरो होत जाईल आणि तुम्ही तुमच्या उत्तराकडे हळूहळू पोचाल. सो हे फार महत्त्वाचं आहे. The hunchback of Nostradamus हे जे एक पुस्तक आहे, हा उच्चार थोडा माझा बदलला असेल, पण विक्टर युगो या लेखकाचं हे पुस्तक आहे. पब्लिशर्सचं त्यांचं कॉन्ट्रॅक्ट काहीतरी एक वर्षाचं झालं होतं, पण व्हिक्टर युगो हे पार्ट्या करण्यात किंवा इतर त्यांच्या प्रोजेक्ट्समध्येच व्यग्र होते आणि त्यांनी पुस्तकाकडे लक्षच दिलं नाही. शेवटी त्या पब्लिशर्सनी एक त्यांना वेळ दिली जी त्याच्याही दोन महिने अलीकडची होती, वर्ष संपायच्या, आणि सांगितलं नथिंग डुईंग, याच्या पलीकडे तुम्हाला वेळ मिळणार नाही, तुम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये बद्ध आहात. इतके फ्रस्ट्रेट झाले व्हिक्टर युगो स्वतःबद्दल, त्यांनी त्याच्या असिस्टंटला सगळे कपडे त्यांचे एका कपाटात लॉक करून ठेवायला सांगितलं आणि त्या खोलीचं दार बंद करून ती चावी त्याच्याकडे ठेवायला सांगितली. फक्त एक पांघरायची शाल त्यांनी स्वतःकडे ठेवली. खोलीत बंद स्वतःला करून त्यांनी त्या नवीन दिलेल्या वेळेच्याही पंधरा दिवस अलीकडे हे जगप्रसिद्ध पुस्तक लिहून पूर्ण केलं. मगाशी जे बोललो त्याची पुन्हा आठवण करतो तुम्हाला. इतकं एक्स्ट्रीमला जाऊन ही लोकं सवयी बदलण्यासाठी विचार करतात आणि तिची कृती करतात. आणि ह्या आख्यायिका नाही आहेत, झालेल्या गोष्टी आहेत ह्या, खरं झालेलं आहे हे. सो अशी कुठली तुमची सवय आहे जी तुम्हाला बदलण्यासाठी तुम्ही एका पराकोटीचा एक्स्ट्रीम विचार कराल, त्याआधी ठरवा. एखाद वेळेस न जाणवते होईलही तुमच्याकडून, पण ते ठरवणं महत्त्वाचं आहे. व्हिक्टर युगोनी जे काय केलं त्याला जेम्स नाव देतात कमिटमेंट डिव्हाइस. मराठीत आपण त्याला वचनबद्धतेची योजना असं एक दणदणीत नाव देऊया. यांनी होतं काय की आपण केलेल्या कमिटमेंटशी कुठल्याही वाटाघाटी, कुठलीही मांडवली करायची शक्यताच आपण तिकडे संपवून टाकतो. एका जुगाऱ्यानी त्याच्या घरच्या जवळच्या जुगाराच्या अड्ड्याच्या मालकाला सांगितलं की माझं नाव बँड लिस्ट जे आहे तुमच्याकडे कस्टमरची त्याच्यात टाकून दे, म्हणजे मला ॲक्सेसच मिळणार नाही तुझ्या कुठल्याही ह्याच्या खेळाचा.
एक इंटरनेटसाठी वेडा असणारा माणूस, त्यांनी रात्री नऊचा टायमर लावून टाकला राउटरमध्ये, डिस्कनेक्ट होईल इंटरनेट असा. काही प्रोफेशनल्स खेळाडूंनी कॉम्पिटिशनच्या आधी काही महिने आपल्याबरोबर कॅश किंवा क्रेडिट डेबिट कार्ड बाळगणंच बंद केलं, जेणेकरून कुठेही बाहेर खाणं हे होणारच नाही. ही सगळी कमिटमेंट डिव्हाइस आहेत, ह्या सगळ्या योजना आहेत ज्या तुम्ही आखू शकता आणि अंमलात आणू शकता. इनफॅक्ट जेम्स क्लिअर स्वतः लिहितात की हे पुस्तक लिहिताना त्यांच्याकडनं बराच वेळ वाया जात होता, तर त्यांनी त्यांच्या असिस्टंटला सांगितलं की सोशल मीडियाचे पासवर्ड दर सोमवारी बदलून टाकायचे आणि मला सांगायचे नाहीत. ते त्यांच्या हातात शुक्रवारी संध्याकाळी पडायचे, सोमवारी सकाळी परत नवीन पासवर्ड, यांचा ॲक्सेस बंद. काही तुम्ही निगोशिएटच करू शकत नाही, मांडवलीच नाही करू शकत. एकदा ठरलं की ते ठरलं, व्हायलाच पाहिजे त्याप्रमाणे. आणि जेम्सच्या लक्षात आलं की ह्या बदलांना आपण बऱ्यापैकी लवकर ॲडॅप्टही होतो. ही इनर स्ट्रेंथ असते हो आपल्यात, पण आपण ती कधी चेक नाही करत, आपण कधी ती ट्राय नाही करत. पण हे जमण्यासारखं आहे. पदोपदी ते हे सांगतायत की हे प्रयोग तुम्ही करा, तुमचं तुम्हाला उमगेल की तुमच्यात किती स्ट्रेंथ आहे आणि तुम्ही काय करू शकताय. सोशल मीडियाला जेम्सनी फार छान नाव दिलंय, मेंटल कँडी. या पुस्तकात अशी बरीच नवीन तुम्हाला नवीन शब्दप्रयोग मिळतील जे लक्षात राहतील आणि ते तुम्हाला अंमलात आणायला उपयोगी पडतील. सो हा बराच मोठा झाला आपला एपिसोड, पण तुम्ही शेवटपर्यंत ऐका. सो तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती विचार करता येईल, काय अवघड करायचं, काय सोपं करायचं, कुठे कमिटमेंट डिव्हाइस शोधायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येतील. आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा की ह्यातल्या कुठल्या गोष्टींचा तुम्हाला उपयोग झाला, प्रॅक्टिकली तुम्ही काय अचीव करू शकलात. आम्ही तुमच्या कॉमेंटची वाट बघतोय. मी प्रत्येक कॉमेंट्सला उत्तर देतोय. तुम्ही जर का एपिसोडमध्ये जाऊन पाहिलं तर प्रत्येक कॉमेंटला माझ्याकडनं उत्तर गेलेलं आहे. So all the very best, show up every day. आणि आता चौथा रूल बाकी आहे. अगदी मोजक्या दोन तीन दिवसात पुढचाही एपिसोड मी अपलोड करतोय. पाहत रहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. jarachukichejarabarobar हे Marathi podcast. All the best. Thank you very very much. Bye.